नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे सनातन धर्मातल्या जुन्या खोल विचारांना आजच्या भाषेत समजून घेतो.
नमस्कार.
आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. जास्त महत्वाचं काय, आपला हेतू म्हणजे आपला भाव, की आपली कृती म्हणजे आपलं कर्म?
हो, हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे आणि थोडासा काय म्हणतात त्याला, गुंतागुंतीचा पण आहे.
बरोबर, कारण आपल्या रोजच्या जगण्यात हे सतत येतं समोर.
अगदी. आपण काहीतरी करतो, पण त्यामागे विचार काय असतो आणि त्याचा परिणाम काय होतो, हे सगळं आपल्या मनाच्या शांतीवर, आपल्या समाधानावर परिणाम करतं.
आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासावर सुद्धा, नाही का?
नक्कीच. म्हणून आज आपण शास्त्र काय सांगतात, ऋषीमुनी काय म्हणाले आहेत, या दृष्टीनं हा विषय जरा उलगडून बघूया.
हो, आणि उद्देश हाच आहे की हे ज्ञान आज आपल्याला कसं लागू होतं, कसं रेलेव्हंट आहे हे समजून घेणं.
बरोबर. Let's explore this together.
तर सुरुवात करूया कर्म या शब्दापासून. आपण खूप सहजपणे वापरतो हा शब्द, पण वैदिक विचारात कर्म म्हणजे फक्त फिजिकल ॲक्शन नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर. कर्म ही संकल्पना खूप मोठी आहे. त्यात मुख्य तीन गोष्टी येतात.
कोणत्या?
पहिली म्हणजे क्रिया, म्हणजे जी प्रत्यक्ष कृती आपण करतो हाताने, तोंडाने. दुसरी आणि खूप महत्वाची म्हणजे भाव. त्या कृतीमागचा आपला हेतू, आपला इरादा काय आहे, कोणती भावना आहे.
ओके. आणि तिसरी?
तिसरी म्हणजे चित्त, म्हणजे त्या कृतीच्या वेळी आपली मानसिक स्थिती काय आहे, आपली जागरूकता, अवेअरनेस लेवल किती आहे. आपले विचार, शब्द, कृती या सगळ्यांना आपली चेतनाच गाईड करते. हे सगळं मिळून कर्म तयार होतं.
बापरे, म्हणजे हे खूप खोल आहे. याचा अर्थ असा होतो का की समजा दोन माणसांनी अगदी सारखीच कृती केली, तरी त्यांच्या मनातल्या हेतूमुळे त्याचं फळ वेगळं असू शकतं?
अगदी तसंच. इथेच खरी गंमत आहे किंवा म्हणा गूढता आहे. याच मुद्द्यावर भगवद्गीतेत खूप जोर दिला आहे.
हो का? गीतेत काय म्हटलंय याबद्दल?
चौथ्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, गहन कर्मणो गतीही.
गहन कर्मणो गतीही.
हो, म्हणजे कर्माची गती, त्याचे परिणाम, त्याचा मार्ग हा खूप खोल आहे, अतर्क्य आहे, समजायला कठीण आहे.
आणि श्रीकृष्ण हेतूवर जास्त भर देतात असं वाटतं तुमच्या बोलण्यावरून.
हो, अगदी. ते स्पष्ट करतात की कृतीपेक्षा त्यामागचा हेतू, तो भाव जास्त महत्वाचा आहे. तिसऱ्या अध्यायातला एक श्लोक आहे बघा.
कुठला?
यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोको अयम कर्मबंधनः.
ओके, याचा अर्थ काय आपल्यासाठी?
याचा सरळ अर्थ असा की जी कर्म यज्ञ म्हणून केली जातात, म्हणजे एका निस्वार्थ भावनेनं, कर्तव्य म्हणून, ईश्वराला अर्पण करण्याच्या वृत्तीनं, ती कर्म माणसाला बांधत नाहीत, कर्मबंधनात अडकवत नाहीत. पण याउलट जी कर्म फक्त स्वार्थासाठी केली जातात, मी, माझं या भावनेतून, ती कर्म कर्त्याला बांधतात, त्याला कर्माच्या चक्रात अडकवतात.
अरे वा, हे तर खूपच पॉवरफुल आहे. म्हणजे तुमचा हेतू जर शुद्ध असेल, सेल्फलेस असेल, तर एखादी अगदी साधीसुधी वाटणारी कृतीसुद्धा तुम्हाला मुक्त करू शकते.
अगदी. आणि या उलट जर हेतूमध्येच गडबड असेल, स्वार्थ, अहंकार, दिखावा, तर तुम्ही कितीही मोठे यज्ञ करा, दानधर्म करा, ते तुम्हाला बांधणारच.
महाभारतातलं उदाहरण आठवते मला लगेच, अर्जुनाचं युद्ध.
बरोबर. श्रीकृष्ण अर्जुनाला युद्ध करायला सांगतात. आता वरवर पाहिलं तर युद्ध म्हणजे काय? हिंसा, विनाश.
हो ना.
पण त्याला धर्मयुद्ध म्हटलं का? कारण अर्जुनाच्या आणि कृष्णाच्या मनात हेतू काय होता? धर्माचं रक्षण, न्यायाची स्थापना. वैयक्तिक स्वार्थ नव्हता. It was duty.
आणि दुसरीकडे दुर्योधन, त्याने पण मोठे यज्ञ वगैरे केले होते म्हणे.
हो, केले होते, पण हेतू काय होता? सत्ता, अहंकार, वर्चस्व. शरणागतीचा भाव नव्हता.
त्यामुळे ते यज्ञ त्याला उपयोगी पडले नाहीत.
नाही, ते त्याला अजून बांधून गेले. म्हणूनच म्हणतात, भाव हा कर्माचा आत्मा आहे. Intention is the soul of the action.
कृती शरीर असेल तर भाव त्याचा प्राण.
अगदी.
आपल्या शास्त्रांमध्ये याचं आणखी काही उदाहरण किंवा रूपक आहे का? असं ऐकलंय की मनुस्मृती किंवा योग वाशिष्ठांमध्ये काहीतरी आहे.
हो, आहे ना. एक खूप सुंदर रूपक वापरलंय तिथे.
काय आहे ते?
ते म्हणतात, जसं तुम्ही कोणतं बी पेरता त्यावर ठरतं की झाड कोणतं उगवेल, तसंच तुमच्या मनात कोणता हेतू आहे यावर ठरतं की तुमच्या कर्माचं फळ काय मिळेल.
किती सोपं आणि छान आहे. म्हणजे आपलं बीज, आपला हेतू जर शुद्ध असेल
तर अगदी छोटी कृतीसुद्धा पवित्र होऊन जाते, यज्ञासारखी.
आणि जर बीजच खराब असेल, म्हणजे हेतूच वाईट असेल,
तर मग तुम्ही कितीही मोठे तप करा, दान करा, सगळं व्यर्थ, पोकळ. म्हणूनच गीतेत पण श्रीकृष्ण म्हणतात ना 9.26 की मला कोणी प्रेमानं, भक्तिभावानं फक्त एक पान, फूल, फळ, थोडं पाणी जरी अर्पण केलं तरी मी ते स्वीकारतो.
क्वांटिटी नाही, क्वालिटी ऑफ इंटेन्शन महत्वाचा आहे.
अगदी. अभिमानाने दिलेले हजारो सोन्याच्या मोहरांपेक्षा भक्तीने दिलेलं एक तुळशीचं पान श्रेष्ठ आहे.
हे सगळं पटतंय. हेतू खूप महत्वाचा आहे हे स्पष्ट झालं. पण मग इथे एक प्रश्न येतो मनात.
विचारा ना.
समजा माझा हेतू अगदी नेक आहे, चांगला आहे, पण माझ्याकडून नकळत, अज्ञानानं किंवा निष्काळजीपणामुळे काहीतरी चूक झाली आणि दुसऱ्याचं नुकसान झालं, मग काय? चांगला हेतू होता म्हणून सगळं माफ? कृतीचं काहीच महत्व नाही?
नाही, इतकं सोपं नाहीये ते. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही मांडलेला. इथे कर्माचा नियम जरा वेगळ्या पद्धतीनं काम करतो.
कसा?
तुमचा हेतू चांगला होता, त्यामुळे कदाचित तुम्हाला पाप लागणार नाही, म्हणजे मॉरल बर्डन, नैतिक दोष लागणार नाही.
अच्छा.
पण तुमच्या कृतीमुळे जे बाहेरच्या जगात नुकसान झालं, त्याचा परिणाम तर भोगावा लागेलच.
हां.
त्याला प्रारब्ध म्हणतात, कार्मिक रिॲक्शन.
अच्छा, म्हणजे पाप नसलं तरी एक प्रकारचं रिॲक्शन तयार होतच.
हो, आणि त्याला बॅलन्स करण्यासाठी काहीतरी करावं लागतं.
काय करावं लागतं?
जागरूकता वाढवावी लागते, कदाचित माफी मागावी लागते, चूक दुरुस्त करावी लागते किंवा सेवा करावी लागते. म्हणजे बघा, चांगला हेतू तुम्हाला पापापासून वाचवू शकतो, पण कृतीच्या जगातल्या परिणामांपासून नाही. Action has consequences.
Okay. तर मग आपण असं म्हणू शकतो का थोडक्यात की आपला भाव म्हणजे हेतू आपल्या कर्माचं नैतिक वजन ठरवतो, पुण्य की पाप?
हो.
आणि आपली क्रिया म्हणजे कृती त्याचा जगात काय परिणाम होणार हे ठरवते, सुख की दुःख.
हो, बऱ्याच अंशी हे बरोबर आहे. हेतू आतल्या स्तरावर काम करतो, चित्तावर संस्कार करतो, कृती बाहेरच्या जगावर परिणाम करते. दोन्ही महत्वाचे आहेत, पण वेगवेगळ्या डायमेन्शन्समध्ये.
ठीक आहे. आता हे आणखी खोलवर समजून घ्यायला आपल्या सनातन परंपरेत वेगवेगळ्या विचारसरणी आहेत, ज्यांना आपण दर्शन म्हणतो.
हो, 6 मुख्य दर्शनं आहेत.
या दर्शनांचा हेतू विरुद्ध कृती यावर काय दृष्टिकोन आहे? सगळ्यांचं एकमत आहे की मतभेद आहेत?
मतभेद आहेत, आणि तेच तर इंटरेस्टिंग आहे. मुख्यत्वे आपण 3 दर्शनाचा विचार करू शकतो या संदर्भात: मीमांसा, वेदांत आणि योग.
बरं.
प्रत्येक दर्शन कर्माकडे एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हमधून बघतं. कोणी कर्मकांडाला महत्त्व देतं, कोणी आत्मज्ञानाला, तर कोणी आंतरिक बदलाला.
सुरुवात करूया मीमांसेपासून. जैमिनी ऋषींचं दर्शन हे कर्मकांडावर खूप भर देतं असं ऐकलंय.
अगदी बरोबर. मीमांसा दर्शन हे अत्यंत कर्मकांडावर आधारित आहे. त्यांच्या मते वेदांमध्ये सांगितलेली कृती स्वतःच, म्हणजे प्रत्यक्ष विधी, हेच सगळ्यात महत्त्वाचं.
हेतू नाही.
सुरुवातीला तरी नाही. जैमिनी सूत्रानुसार कर्म स्वतःच फळ निर्माण करतं. या फळाला ते एक खास नाव देतात, अपूर्व.
अपूर्व हे काय?
अपूर्व म्हणजे एक काय म्हणतात त्याला, इनव्हिजिबल सूक्ष्म शक्ती, जी योग्य प्रकारे अचूक पद्धतीने केलेल्या वैदिक विधीतून आपोआप तयार होते असं त्यांचं म्हणणं होतं.
अच्छा.
त्यामुळे मग कृतीच्या अचूकतेवर, मंत्र, पद्धत, साहित्य यावर प्रचंड भर आहे त्यांच्याकडे.
त्यामागे कर्त्याच्या मनात काय आहे याला सुरुवातीला गौण मानलं गेलं.
अरे,
म्हणजे हेतू चांगला नसला तरी चालेल, फक्त विधी बरोबर करा. हे जरा मेकॅनिकल वाटतंय.
हो, वाटू शकतं. पण नंतरच्या काळात कुमारील भट्टांसारख्या मीमांसकांनी ही भूमिका थोडी मवाळ केली.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की ठीक आहे, विधी महत्वाचा आहेच, पण कर्त्याच्या मनात श्रद्धा असेल, चांगला हेतू असेल, तर त्या कर्माचं फळ अजून वाढतं. म्हणजे हळूहळू त्यांनीसुद्धा हेतूचं महत्त्व थोडंफार मान्य केलं.
पण तरीही action remain supreme for them.
अच्छा. आता याच्या अगदी विरुद्ध टोक म्हणता येईल असा दर्शन म्हणजे वेदांत. व्यास ऋषी, शंकराचार्य, रामानुजाचार्य.
अगदी.
वेदांत मीमांसेच्या पूर्णपणे उलट म्हणतं.
काय म्हणतं?
ते म्हणतात कृती महत्वाची नाही, कर्त्याची चेतना, त्याची कॉन्शियसनेसची स्थिती काय आले हे महत्वाचं आहे. तीच ठरवते की कर्म बांधेल की सोडवेल.
बापरे, पूर्ण फोकस चेतनेवर. हो. शंकराचार्य त्यांच्या गीताभाष्यात सांगतात की आसक्ती सोडून, फळाची अपेक्षा न ठेवता, कर्तव्य म्हणून किंवा ईश्वरार्पण बुद्धीने केलेलं कर्म चित्त शुद्ध करतं आणि मग ते मुक्तीकडे नेतं.
म्हणजे वेदांतानुसार action is secondary, intention and awareness are primary. भाव, क्रिया.
एक्झॅक्टली. आणि अंतिम विचार तर असा की ज्ञानी माणूस मी कर्ता आहे हा भावच सोडून देतो. त्याला कळतं की सगळं प्रकृतीनुसार घडतंय. मग कर्तेपणाचा अहंकारच उरत नाही आणि जिथे कर्ताच नाही तिथे बंधन कसलं?
उदाहरणार्थ?
समजा एखादा ऋषी गुहेत शांत बसलाय, पूर्ण जागरूकतेत, तर तो सर्वात मोठा यज्ञ करतोय, अहंकाराच्या आहुतीचा. आणि दुसरीकडे एखादा माणूस मोठे मोठे विधी करतोय, पण मी करतोय या भावनेत अडकलाय, तर तो बद्धच राहतो. So yes, for Vedanta, bhava is definitely greater than kriya.
आणि मग तिसरं महत्वाचं दर्शन योग, पतंजली ऋषींचं. ते काय म्हणतात? ते कुठेतरी मध्य साधतात का?
हो, योग दर्शनाचा दृष्टिकोन खूप बॅलन्स्ड, संतुलित वाटतो मला. पतंजली हेतू आणि कृती दोन्हींना महत्त्व देतात, पण ते अजून एक महत्त्वाचा घटक जोडतात, वैराग्य, डिटॅचमेंट.
वैराग्य?
हो. योगसूत्रांमध्ये ते क्रियायोग सांगतात, साधनेचा पाया.
काय आहे क्रियायोग?
सूत्र आहे, तपः स्वाध्याय ईश्वर प्रणिधानानी क्रियायोगः. तीन गोष्टी.
तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान यांचा अर्थ काय?
तप म्हणजे डिसिप्लिन, अनुशासन, योग्य कृती करत राहणं. स्वाध्याय म्हणजे सेल्फ स्टडी, आत्मनिरीक्षण. आपण काय करतोय, का करतोय, मनात काय चाललंय याबद्दल जागरूक राहणं.
आणि?
ईश्वर प्रणिधान म्हणजे सरेंडर टू the divine, फळाची चिंता न करता सगळं ईश्वराला अर्पण करणं. तर इथे बघा.
काय?
तप म्हणजे कृती आली, स्वाध्याय म्हणजे जागरूकता, चित्त आली आणि ईश्वर प्रणिधान म्हणजे शुद्ध हेतू, भाव आणि वैराग्य आलं. तिन्ही गोष्टी इंटिग्रेट केल्यात.
वा, म्हणजे योग म्हणतो की कृती तप महत्वाची आहे, पण ती खरी योग तेव्हाच बनते जेव्हा ती जागरूकता, स्वाध्याय आणि शरणागती शुद्ध हेतू, ईश्वर प्रणिधान सोबत असते.
अगदी बरोबर. पतंजली एका सूत्रात 2.14 स्पष्ट म्हणतात की कर्माचं फळ, सुख किंवा दुःख, ते कोणत्या हेतूने केलं आहे यावर अवलंबून असतं.
म्हणजे योगदर्शन शिस्तीला पण महत्त्व देतं आणि आंतरिक वृत्तीला पण.
हो, it's a practical path. कृती, हेतू आणि जागरूकता यांचा संगम आहे योग.
तर आपण ह्या तीन दर्शनांचा विचार केला, मीमांसा कृतीप्रधान, वेदांत हेतू जागरूकता प्रधान आणि योग समन्वय. या सगळ्या चर्चेतून आपण काय सार काढू शकतो? अंतिम निष्कर्ष काय?
मला वाटतं ऋषीमुनींचा अंतिम संदेश हाच आहे की जेव्हा कृती शुद्ध असते आणि हेतू निस्वार्थ असतो, तेव्हा कोणतंही कर्म यज्ञ बनतं.
यज्ञ म्हणजे पवित्र क्रिया.
हो, जी करणाऱ्याला बांधत नाही, उलट त्याला उन्नत करते. जो माणूस फळाची आसक्ती न ठेवता पूर्ण जागरूकतेने आणि शरणागतीच्या भावनेनं आपलं काम करतो, तो कर्मयोगी होतो.
म्हणजे कर्म करूनही कर्मापासून अलिप्त राहतो.
अगदी पाण्यातील कमळासारखा.
आणि जो ज्ञानी आहे त्याच्यासाठी?
ज्ञानी व्यक्तीसाठी तर हेतू आणि कृती दोन्ही मी कर्ता नाही या जाणीवेत विरघळून जातात. त्याला दिसतं की सगळं प्रकृती घडवून आणते, आत्मा फक्त साक्षी आहे.
मग तिथे कर्माचं बंधन उरतच नाही.
नाही, कारण कर्तेपणाचा भावच नसतो.
सुरुवातीला आपण म्हटलं होतं की भाव हा कर्माचा आत्मा आहे. हेच या सगळ्याचं सार म्हणता येईल का?
निश्चितच. कर्म हे शरीर आहे, हेतू त्याचा आत्मा आहे. हे वाक्य अगदी बरोबर आहे.
शुद्ध भावाशिवाय कर्म म्हणजे निर्जीव विधी.
अगदी मेकॅनिकल. आणि शुद्ध भावाने केलेली अगदी छोटीशी कृतीसुद्धा पूजेसारखी.
दिव्य बनते. बरोबर. तर आजच्या या आपल्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की कर्मामध्ये हेतू किंवा भाव किती महत्वाचा आहे. तो कर्माचा प्राण आहे. पण त्याच वेळी कृती आणि तिचे परिणाम ही महत्वाची आहेत. खरा मार्ग या दोन्हींमध्ये बॅलन्स साधण्याचा आहे.
आणि दोन्हीला सतत शुद्ध करत राहण्याचा प्रयत्न करणं हीच साधना आहे. आपल्या प्रत्येक कृतीमागे कोणता भाव आहे याकडे लक्ष देणं.
अवेअरनेस.
जाता जाता आमच्या श्रोत्यांसाठी एक विचार. आज आपण जी चर्चा केली हेतू आणि कृती यांच्या नात्याबद्दल, याची समज तुमच्या रोजच्या जगण्याकडे, कामाकडे, नात्यांकडे किंवा तुमच्या साधनेकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा बदलू शकते यावर नक्की विचार करा.
आपल्या इंटेन्शन्सना प्युरिफाय करणं आणि आपल्या ॲक्शन्सना माइंडफुल बनवणं हाच खरा जगण्याचा योग आहे.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमचा अनुभव काय सांगतो? हेतू जास्त महत्वाचा की कृती, की दोन्हीचं संतुलन महत्वाचं? तुमचे विचार, अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला वाचायला आवडेल.
हो, नक्की शेअर करा.
आणि जर तुम्हाला आमची ही चर्चा आवडली असेल तर Sanatan Shastraला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे पुढच्या वेळी आपण भेटू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
भेटूया लवकरच.
भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयावर अशीच छान सखोल चर्चा करण्यासाठी. धन्यवाद. धन्यवाद.